ईव्हीएम हटाव देश बचाव म्हणत धुळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं ईव्हीएमची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत भव्य असा मशाल मोर्चा काढण्यात आला. या मशाल मोर्चामध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी सहभागी झाले होते. राज्यात झालेल्या निवडणुका भाजपनं ईव्हीएम यंत्रात फेरफार करून जिंकल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला. यामुळे राज्यातल्या जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात खदखद निर्माण होतीये असं देखील त्यांनी म्हटलंय. आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत ईव्हीएमची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत मशाल मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव आदी घोषणा देत मशाल मोर्चा मार्गस्थ झाला. पुढे गांधी पुतळा चौकात प्रतिकात्मक ईव्हीएमची अंत्ययात्रेची होळी करत भाजपसह निवडणूक आयोगाचा निषेध व्यक्त करण्यात आला.
की हे महाराष्ट्रामध्ये जे महायुतीला मिळालेलं पाचशे बहुमत आहे, हे पाचशे बहुमत संशयास्पद आहे नव्हे, तर आमची खात्री आहे की याच्यामध्ये यांनी ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा केला. दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेला मोदींची लाट होती त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये मोदींनी लोकसभा घेऊन सुद्धा त्यांना एकशे एकवीसच्या वर जागा जिंकता आल्या नाही. यावेळेला अशी कुठली लाट होती, कुठलं वातावरण होतं काय? उलट कापूस उत्पादक शेतकरी, त्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकरी हे प्रचंड नाराज आहेत. आणि असं असताना ते जर एकशे अठ्ठेचाळीस पैकी एकशे तेहतीस जागा निवडून आणतात, त्याचा अर्थ इतरपेक्षा जास्त लोकप्रिय आहेत. काय तेव्हा हे केलेला सगळा गोंधळ हा मतदान यंत्रामध्ये केलेला आहे, यांच्याबद्दल आमच्या मनात मात्र शंका नाही. म्हणून आम्ही आज हा मशाल मोर्चा काढतो आहोत आणि महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आम्ही त्या मतदान यंत्राला शेवटचा अंत्ययात्रा आहे ती, त्यामुळे त्या शेवटी आम्ही अग्नी देणार आहोत. काय हा आमचा कार्यक्रम आहे.
या प्रसंगी माजी आमदार अनिल गोटे, शिवसेना संपर्क प्रमुख अशोक धात्रक, काँग्रेसचे भाई नगराळे, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, विनोद जगताप, निंबा मराठे, भारत मोरे, धीरज पाटील, अविनाश लोकरे, चिलू आवळकंठे, दीपक जाधव, सलीम पठाण यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.